नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर सिडकोला मनसे धक्का देणार, घरांच्या किमतीवरून मनसेची मोठी घोषणा. तर सिडकोने पंतप्रधान आवास योजनेच्या नावाखाली सर्वसामान्यांची फसवणूक केली आहे असा आरोप मनसेने केला आहे. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. सिडकोने नवी मुंबईत माझ्या पसंतीचे सिडकोचे घर ही योजना जाहीर केली. त्यासाठी सव्वीस हजार घरांची लॉटरीही काढण्यात आली. मात्र सर्वसामान्यांना परवडणारे घर असं सिडकोने सांगितलं असलं तरी परिस्थिती मात्र वेगळीच आहे. या घरांच्या किमती सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर आहेत आणि तशी ओरड लॉटरी विजेत्यांनीही केली होती. घरांच्या किमती कमी कराव्यात अशी मागणी वारंवार होत होती, पण त्याला सिडकोने काही प्रतिसाद दिला नाही. आता त्यात मनसेने उडी घेतली आहे, त्यामुळे सिडको काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सिडकोच्या घराच्या किमती या सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेरच्या आहेत. एकीकडे परवडणारी घरे आहेत असं सांगायचं आणि दुसरीकडे चढ्या दराने घरं विकायची अशी स्थिती आहे. त्यामुळे या घरांच्या किमती कमी व्हाव्यात अशी मागणी आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं केली आहे. त्यासाठी आंदोलन केलं जाणार आहे. मनसे वाशीमध्ये मानवी साखळी करून आधी आपला निषेध व्यक्त करेल, त्यातून सिडकोला घरांच्या किमती कमी केल्या जाव्यात अशी विनंती केली जाईल. सिडकोनं पंतप्रधान आवास योजनेच्या नावाखाली सर्वसामान्यांची फसवणूक केली आहे असा आरोप मनसेने केला आहे. घरांचे दर ठरवताना केंद्र सरकारच्या मार्गदर्शक तत्वांचे उल्लंघन केले असल्याचा ही आरोप मनसेने केला आहे. यामध्ये एकाच ठिकाणी असलेल्या घरांच्या किमतीमध्ये मोठा फरक आहे. तीनशे बावीस चौरस फूट घराचे आश्वासन देऊन प्रत्यक्षात दोनशे नव्वद चौरस फुटाचे घर सिडको देत आहे. ही बाब आता निदर्शनास आल्याचे मनसेतर्फे सांगण्यात आले. तसेच ट्रक टर्मिनल आणि बस आगारावर घरे बांधून सिडको नफा कमवत आहे. सर्वसामान्यांना मात्र जास्त किमतीत घरे विकली जात आहेत. त्यामुळे सिडकोने घरांच्या किमती कमी कराव्यात आणि एल आय जी घरमालकांची घरे नियमित करावीत अशा प्रमुख मागण्या मनसेकडून सिडकोकडे करण्यात आल्या आहेत. आणि या मागण्यांसाठी येत्या मंगळवारी पंचवीस मार्च रोजी वाशीमध्ये मनसे आणि सिडको सोडतधारकांचे मानवी साखळी आंदोलन होणार असल्याची माहिती मनसे प्रवक्ते आणि नवी मुंबई शहर प्रमुख गजानन काळे यांनी दिली आहे. तर अजून याच्यावर काही सविस्तर माहिती आल्यास नक्कीच आपल्याला कळू. सध्या तरी हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्यास धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.